कोकण विभागीय पत्रकार कार्यशाळेचं रत्नागिरी इथं पालकमंत्री डॉक्टर उदय सामंत यांच्या हस्ते उद्घाटन. रत्नागिरी सिंधुदुर्ग मतदारसंघाचे खासदार नारायण राणे यांनी रत्नागिरीच्या जिल्हाधिकारी कार्यालयात घेतली खातेनिहाय आढावा बैठक. जालन्याच्या दरेगाव इथं बौद्धचित्त ध्यान भवन केंद्राचं शिवसेना आमदार अर्जुन खोतकर यांच्या उपस्थितीत उद्घाटन. मुंबईमधल्या घनकचरा व्यवस्थापन विभागाच्या पिंक आर्मीतल्या नऊ हजार सहाशे पेक्षा अधिक महिला स्वच्छता कर्मचाऱ्यांकडून मुंबई आणि मुंबई उपनगरात करण्यात आली विशेष स्वच्छता. चंद्रपूरमधल्या महावितरणच्या विसाव्या वर्धापन दिनानिमित्त आयोजित विद्युत सुरक्षा सप्ताहाची रन फॉर सेफ्टी या मॅरेथॉननं उत्साहात सुरुवात. लाडकी बहीण योजनेअंतर्गत वाशिम जिल्ह्यात एकतीस महिला लाभार्थींनी नाकारला लाभ, तीन सरकारी कर्मचारी महिलांनी रक्कम केली परत. वाशिमचे सायकलपटू नारायण व्यास यांची वाशिम ते सेवाग्राम अशी चारशे पंचवीस किलोमीटर सायकल यात्रा ऑपरेशन सिंदूर आणि भारतीय सैनिकांना समर्पित. पारधी समाजाला मुख्य प्रवाहात आणण्यासाठी उपाययोजना करणार चंद्रशेखर बावनकुळे. पारधी समाजाला त्यांच्या वत्स्यांमध्येच लाभ मिळावेत यासाठी सर्वेक्षण करण्याच्या दिल्या सूचना. जिल्हा परिषद शाळेत प्रवेश घेतल्यास मालमत्ता कर माफ, ग्रामपंचायतीची घरपट्टी माफ, सांगोल्यातल्या जवळे ग्रामपंचायतीचा निर्णय. लॉरेन्स बिश्नोई आणि बिन्नी गुजर टोळीच्या साथीदाराला यवतमाळ पोलिसांनी केली अटक. आणि मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्गावर कार आणि कंटेनरच्या झालेल्या भीषण अपघातात दोन जणांचा मृत्यू तर तिघं गंभीर जखमी.